नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज सोमवार या कथेशिवाय अपूर्ण ठरेल महादेवाची ही व्रतकथा. सोमवारची व्रतकथा नक्की ऐका. चला तर मग, देवाचे देव महादेव हे शंकर, शिव, महेश, नीलकंठ, भोलेनाथ अशा विविध नावाने पूजले जातात. नावाप्रमाणेच भोलेनाथ साधे भोळे आहेत. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या विशेष पूजेची गरज नाही. साध्या पूजेने किंवा फक्त जल जरी अर्पण केले तरी महादेव प्रसन्न होतात. अशा या भोलेनाथांना सोमवार समर्पित आहे. या दिवशी महादेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी भक्त या दिवशी व्रत देखील करतात. जर तुम्ही सोमवारचे व्रत करत असाल तर भोलेनाथाशी संबंधित कथा नक्की वाचली पाहिजे. या कथेची वाचन तथा श्रवण केल्याने महादेवाची विशेष कृपा लाभते. सोमवाराची व्रतकथा चला ऐकूया. प्राचीन काळी एका शहरात एक सावकार राहत होता. त्याला पैशाची कमतरता नव्हती, पण मूलबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतान प्राप्तीसाठी सावकार आणि त्याची पत्नी दर सोमवारी व्रत करत असे. यासह मंदिरात जाऊन पूर्ण श्रद्धेने विधिवत पूजा देखील करत असत. या दोघांची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती प्रसन्न झाली आणि त्यांनी सावकाराची इच्छा पूर्ण करण्याची विनंती शिवजींना केली. माता पार्वतीच्या विनंतीवरून शिव म्हणाले, हे पार्वती, या जगातील प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ मिळते आणि त्याच्या नशिबात जे आहे ते भोगावे लागते. पण माता पार्वतीच्या विनंतीवरून महादेवाने सावकाराला मुलगा होण्याचा आशीर्वाद दिला, परंतु हे मूल फक्त 12 वर्ष जगेल असे सांगितले. दरम्यान सावकार माता पार्वती आणि भगवान शिव यांचे संभाषण ऐकत होता. त्यामुळे तो आनंदी किंवा दुःखी नव्हता. तो नेहमीप्रमाणेच शिवपूजा करत राहिला. काही काळानंतर सावकाराच्या पत्नीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्यानंतर मूल 11 वर्षाचे झाल्यावर त्याला काशीला शिक्षणासाठी पाठवण्यात आले. दरम्यान सावकाराने मुलाच्या मामाला बोलवून भरपूर पैसे दिले आणि सांगितले की मुलाला काशीचे ज्ञान घेण्यासाठी घेऊन जा. काशीला जाताना वाटेत यज्ञ करून ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा देत जा. त्यानुसार दोघे मामा भाचे यज्ञ करून आणि ब्राह्मणांना दान देत काशी नगराकडे निघाले. वाटेत एक शहर असे होते की त्या नगराच्या राज्यात मुलीचे लग्न होते, परंतु ज्या राजकुमाराशी तिचे लग्न होणार होते तो एका डोळ्याने आंधळा होता.
आपला मुलगा एकच डोळा आहे ही वस्तुस्थिती लपवण्यासाठी त्या राजपुत्राच्या वडिलांनी विचार केला की सावकाराच्या मुलाला लग्न मंडपात उभं करून राजकन्येशी लग्न लावू, नंतर त्याला पैसे देऊन पळून लावू आणि राजकन्येला आपल्या राज्यात घेऊन जाऊ. त्यानुसार सावकाराच्या मुलाला वराचे कपडे घातले आणि राजकन्येशी त्याचा विवाह लावून देण्यात आला. परंतु सावकाराचा पुत्र प्रामाणिक होता. त्याने संधी साधून राजकन्येला ह्या सर्व प्रकाराबाबत सांगितले. राजकन्येने ही गोष्ट तिच्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर राजाने आपल्या मुलीला त्या एका डोळा नसलेल्या राजकुमाराच्या राज्यात पाठवले नाही आणि वरात परत गेली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा काशीला पोहोचले आणि तिथे यज्ञ करू लागले. ज्या दिवशी सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला त्याच दिवशी त्या ठिकाणी एक यज्ञ आयोजित करण्यात आला. दरम्यान सावकाराच्या मुलाची अचानक तब्येत खराब झाली आणि अल्पावधीतच सावकाराच्या मुलाचे निधन झाले. ही बाब लक्षात येताच मामावर शोककळा पसरली. योगायोगाने त्याच वेळी शिव आणि माता पार्वती तेथून जात होते. माता पार्वती भोलेनाथांना म्हणाली, स्वामी, कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू येत आहे. तुम्ही त्या व्यक्तीचे दुःख दूर करा. जेव्हा महादेव त्या मृत मुलाजवळ गेले तेव्हा त्यांनी त्या मुलाला ओळखले आणि म्हणाले, हा तोच मुलगा आहे ज्याला मी 12 वर्ष वयाचे वरदान दिले होते. आता त्याचे वय पूर्ण झाले आहे. परंतु माता पार्वतीने महादेवाला विनंती केली की तुम्ही या बालकाला जिवंत करा, अधिकचे जीवन द्या. माता पार्वतीच्या विनंतीवरून महादेवाने त्या मुलाला पुनर्जीवित केले. त्यानंतर त्या मुलाने शिक्षण पूर्ण केले आणि तो मामासोबत त्यांच्या घराकडे परतत असताना वाटेत तो त्याच शहरात पोहोचला ज्या ठिकाणी त्याचे लग्न झाले होते. त्या शहरात त्याने यज्ञाचे आयोजन केले. दरम्यान राजकुमारच्या वडिलांनी त्या मुलाला ओळखले आणि त्याला राजवाड्यात नेले. त्याचा आदर आणि पाहुणचार करत राजाने आपल्या मुलीला त्याच्यासोबत पाठवत निरोप दिला. तर सावकार आणि त्यांची पत्नी मुलाची वाट पाहत होती. आपल्या मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यास आपण आपला जीवही देऊ अशी शपथ त्यांनी घेतली होती. परंतु मुलगा जिवंत असल्याची बातमी मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्याच रात्री सावकाराच्या स्वप्नात महादेव आले आणि म्हणाले, भक्ता, तुझ्या सोमवारच्या व्रताने मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या मुलाला दीर्घायुष्य दिले आहे. तसेच जो कोणी सोमवाराचे व्रत आणि कथेचे वाचन आणि श्रवण करतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करतो. अशी ही सोमवाराची कथा.
सोमवाराची पूजाविधी आपण पाहूया. सोमवाराच्या व्रताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून भोलेनाथाच्या व्रतांची आणि पूजेचा संकल्प करा. त्यानंतर देवघरात स्वच्छता करून गंगाजल शिंपडून पवित्र करा. त्यानंतर पाटावर नवीन वस्त्र पसरवून त्यावर शिव परिवाराचे प्रतिमा प्रस्थापित करा. त्यानंतर शिव आणि माता पार्वतीचा चंदनाचा तिलक लावा. त्यांना रोळी, अक्षत आणि सुपारी अर्पण करा. यानंतर त्यांना फळे, फुले इत्यादी अर्पण करत आरती करा. यानंतर मंदिरात जा, शिवलिंगाचे जलाभिषेक करा. शिवाला पंचामृत आणि साखरेची मिठाई वगैरे अर्पण करा. महादेवाला मालपुवा आवडतो आणि मालपुवा बनवून शिवाला अर्पण करा. ओम नमः शिवाय. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.